नमस्कार मित्रो, मी संदीप शिंदे. आज आम्ही चाललो आहे आज भामराजा येथे या ठिकाणी सत्कार समारंभासाठी बोलवण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी आम्ही जातो आहे. सगळी साफसफाई आमच्या महिला प्रभूजींनी निवारा केंद्राची साफसफाई केलेली आहे. सुंदर असं निवारा केंद्र सजलेलं आहे. पूर्ण सगळं साफसफाई धूळ धाय करून चकाचक झालेलं आहे. आणि हे माझं राहतं घर आहे, माझी रूम आहे आणि हे सर्व बेघर बांधव, 150 बेघर बांधवांचं हे माहेरघर निवारा केंद्र. सर्व उन्हामध्ये बसलेले आहेत.